हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, कापूस निंदायला शेताकडे आलो होतो. सकाळी काय ऊनच होतं, पण दुपारच्या नंतर भरपूरच प्रमाणात पाणी झालं आहे बघा. हे कापूस निंदता निंदता सगळं शेतानं पाणीच पाणी झालं बघा मित्रांनो. अशानं काय करू शकते माणूस आता. कापूस निंदायचा तसाच राहिला आहे बघा. आता पाणी पडल्याच्या नंतर सगळं झाडाला पाणी असल्यामुळं काही कामच होत नाही. त्यामुळं बघा हे आमचा कापूस कसा आहे कापूस. शेतकरी माणूस हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझ्या व्हिडिओमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व माझ्या व्हिडिओला लाईक करा. हे बघा, दोन तीन वळी झाल्या होत्या, एक दोन वळी झाल्या. झाल्याच्या नंतर लगेच पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्याच्या नंतर पाणी खूपच पडून राहिले, त्याच्यामुळं कामाचं स्टॉपच झालं. सगळ्या शेतामध्ये पाणीच पाणी झालं. पाणी भरपूर प्रमाणात शेतीसाठी भरपूर प्रमाणात पाणी झालं आहे. आता तरी पाणी उघडावं, जरा शेतातले कामं करू द्यावं असं निसर्ग राजाला माझं एकच सांगणं आहे. बघा, हे कट्ट्यावरची तूर आहे. कशी आहे कट्ट्यावरची तूर? व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघा, आणि सुद्धा आभाळ भरपूर प्रमाणात आलेलं आहे आणि काही पाणी पडू शकते. पाण्याचं काही सांगता येत नाही बघा. हे बघा कट्ट्यावरची तूर.